गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री पंचमुखी मित्रमंडळ अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचा तिसरा दिवस भाग्याचा असा या नवदुर्गेच्या मंडपामध्ये हृदयाचे हृदयी संतांचा झेंडा संपूर्ण महाराष्ट्रात फडकवणारे हरिभक्तपरायण स्वप्नील महाराज गिरडकर आमच्या चुंचाळे नगरीत येऊन आमच्या मनाची शुद्धी, भक्तीची आणि प्रेमाची भावना जागृत केली. सोन्याच्या अंगठीत जेव्हा हिरा बसविला जातो तेव्हा तो अत्यंत सुंदर दिसतो. त्याचप्रमाणे आमच्या गावाचे सौंदर्य भक्तिभावाने वाढत आहे आणि हा मणिकांचन योग अत्यंत सुंदर दिसतो. हरिभक्तपरायण स्वप्नील महाराज आपल्या तिसऱ्या पुष्पामध्ये ऐसी जोडी करा रामकंठी धरा, जेने चुके फेरा गर्भवास, नासिवंत आटी प्रियापुत्र धन, बीज ज्याचा सीन तेची फळ. आपण संत तुकारामांच्या अभंगातून राम नाम हृदयात धारण केले पाहिजे. पत्नी, पुत्र आणि धन हे नाशवंत आहेत, त्यामुळे देवदेवींच्या जप करून भवसागरातून पैलतीरी पोहोचू. देवदेवींचे साधना करण्यासाठी कुठे जावे लागत नाही, देव आपल्याजवळच असतो. देवाला ओळखायला शिकले पाहिजे. तुम्ही आपल्या जीवन जगण्याचा मार्ग दाखवतात. देवाचा शोध संतांकडून होतो. न लगे मुक्तिधन संपदा, संत संगत देई सदा. आपल्यासारखे संत आम्हाला भक्ती मार्ग दाखवतात. आपला उपदेश लोकांच्या भाषेत लोकांना समजेल अशा मधुर वाणीने कीर्तनाच्या माध्यमातून आम्हाला सांगितला. मी इतकेच सांगू शकते, चंद शब्दों में नहीं होती बया, ईश्वर के तुल्य है जिनकी काया. चंद शब्दों में नहीं होती बया, ईश्वर के तुल्य है जिनकी काया. ऐसे गुरुवर को शत शत नमन, शत शत नमन, शत शत नमन. धन्यवाद महाराज. मुसलमान ने रोजा रखा, हिंदू ने उपवास रखा. मुसलमान ने रोजा रखा, हिंदू ने उपवास रखा, मगर कबूल उसका हुआ जिसने माता का कीर्तन पास रखा. आजचे सेवेकरी ज्यांच्या सेवेतून आम्हाला कीर्तनाचा प्रसाद मिळाला, वैकुंठवासी अभिमन भिका कुमावत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री देवीदास अभिमन कुमावत यांच्याकडून मिळाला. धन्यवाद. तसेच गायनाचार्य ज्यांच्या कंठात साक्षात कोकिळाचा वास आहे असे हरिभक्तपरायण अमोल महाराज, हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज, ज्यांच्या ठेक्यातून सप्तसुरांची मातेची माळ गुंफली जाते, आपल्या मृदुंगातून संपूर्ण चुंचाळे नगरी परमेश्वरासोबत ठेका घेण्यास भाग पाडतात असे हरिभक्तपरायण योगेश महाराज, चोपदार हरिभक्तपरायण बंटीदादा कोडी व हरिभक्तपरायण दीपक कुमावत, साऊंड व्यवस्थापक हरिभक्तपरायण भगवान महाराज, हरिभक्तपरायण नानभाऊ, गावातील माझे वडीलधारी भजनी मंडळी संगीतमय अमृतवाणीतून संतांच्या वचनाचा लाभ दिला, त्यांचे मनापासून धन्यवाद. तसेच पंचक्रोशीतील चौगाव, हिंगोना, मामलदे, अकुलखेडा व माझ्या गावकऱ्यांशिवाय या कीर्तन मंडपाला शोभा येऊ शकत नाही. दिवसभर शेतात कष्ट करून देवीच्या भक्तीसाठी येऊन कीर्तन श्रवणाचा लाभ घेतात. श्री पंचमुखी मित्रमंडळातर्फे आभार मानते. उद्याचे कीर्तनकार आहेत हरिभक्तपरायण धनश्रीताई महाराज भडगावकर. कीर्तनी सेवा घेणारे भक्त वैकुंठवासी वेणुबाई दयाराम पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री विलास दयाराम पाटील यांच्याकडून. जय हरी.